महिलांना, तरुणांना, या सर्वांना त्यांचे अधिकार प्राप्त करून देण्यासाठी कशा पद्धतीनं पक्ष म्हणून, मग तो पॅरेंट बॉडी असो किंवा युवक काँग्रेस असो, NSUI असो, आमच्या महिला काँग्रेस असो, विविध सेल असो, यांनी कशा पद्धतीनं पुढं गेलं पाहिजे या सर्व गोष्टींवर सविस्तर 2 दिवस, म्हणजे काल सकाळी 9 वाजता सुरू झालेला शिबिर रात्री जवळजवळ 8:30पर्यंत चाललं आणि आज पुन्हा 10 वाजतापासून सुरू झालेलं शिबिर आपण आता बघत आहात, 4 वाजेपर्यंत हे चाललं आणि सर्वांनी हिरिरीनं भाग घेतला. सर्वांनी आज आपल्या पुढं काय कोणतं आव्हान आहे ते समजून घेऊन, त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन या सगळ्या शिबिरामध्ये जे आहे ते सहभाग घेतलेला आहे. याच्यामध्ये काय काय झालं, कोणते कोणते ठराव झाले, कशा पद्धतीनं विचारविनिमय झाला आणि पुढची दिशा काय आहे हे सांगण्यासाठी मी प्रांताध्यक्षांना बोलवण्यापूर्वी या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित असलेले नवनिर्वाचित खासदार हांडोरे साहेब, माजी मंत्री कार्याध्यक्ष सन्माननीय नसीम खान साहेब, आमचे प्रदेश उपाध्यक्ष संघटन, थोडंसं अवघड जातं आता कारण जनरल सेक्रेटरी संघटन म्हणायची सवय झालेली आहे, पण आता उपाध्यक्ष संघटन सन्माननीय आमचे दुसरे नानाभाऊ गावंडेजी, नंतर आमचे दुसरे उपाध्यक्ष संजय राठोडजी, NSUIचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आमिर शेखजी, आमच्या OBC सेलचे अध्यक्ष माळीजी, आमच्या पाटीलताई, सर्व नेते पदाधिकारी आज इथे उपस्थित आहेत.
माऊली माऊली.
आमच्या माऊली दाभाडेजी आहे, सर्व सन्मान्य पदाधिकारी आहे. कोणाचं नाव विसरलं असेल तर माफ करावं. मी सन्मान्य प्रांताध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी या संदर्भामध्ये आपल्याला संबोधित करावं.
सर्वप्रथम या 2 दिवसीय शिबिराला आपण ज्या पद्धतीनं प्रसिद्धी दिली त्याबद्दल मी तुमचं मनापासून मीडियाचं धन्यवाद करतो. एका प्रामाणिक व्यवस्था, सर्वधर्म समभावाची व्यवस्था या देशामध्ये, राज्यामध्ये निर्माण व्हावी आणि त्यासाठी आमचे सगळे पदाधिकारी जे काँग्रेसचे जिल्ह्याचे असतील, प्रदेशचे पदाधिकारी असतील, त्यांना एक व्यवस्थित ट्रेनिंग देऊन जी केंद्र सरकार म्हणजे विशेष करून BJP खोटं बोला आणि रेटून बोला ज्या पद्धतीनं जनतेमध्ये ते भ्रम निर्माण करण्याचं काम करतात, त्याला जशाला तसं वैचारिक उत्तर देण्याचा या शिबिरामध्ये एक निर्णय झाले.
आणि त्या पद्धतीचं प्रशिक्षित करण्याचं काम या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्यांना झालेलं आहे. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा या पद्धतीची एक व्यवस्था आम्ही निर्माण करणार आणि या खोटारडी जी व्यवस्था आज देश पातळीवर आणि राज्य पातळीवर भाजपच्या रूपानं आलेली आहे, तिचं वास्तव्य जनतेसमोर मांडण्याचा या शिबिरामध्ये आम्ही एक संकल्प घेतलेला आहे आणि त्या पद्धतीची तयारी आम्ही केलेली आहे. विशेष करून 3 ठराव याच्यामध्ये प्रामुख्यानं आम्ही पारित करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये भाजपचं केंद्रातलं सरकार त्यांनी सातत्यानं शेतकऱ्याची फसवणूक केलेली आहे. 2014मध्ये त्यावेळचे गुजरातचे मुख्यमंत्री आणि भाजपचे प्रधानमंत्र्याचे उमेदवार नरेंद्र मोदी यांनी याच महाराष्ट्राच्या संतांच्या भूमीमध्ये येऊन, कारण की महाराष्ट्राला संतांची परंपरा लाभलेली ही भूमी आहे, याच भूमीमध्ये येऊन खोटं बोलले. ज्या स्वामीनाथन समितीची शिफारस मी लागू करणार असं यवतमाळमध्ये चाय पे चर्चेमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं. पण जेव्हा देशभरातल्या शेतकऱ्यांनी त्यांना मतदान करून त्यांना निवडून पाठवलं तर त्याच्यामध्ये त्यांनी एक वाक्य अजून म्हटलं होतं की मेरी पहिली जो सही होगी प्रधानमंत्री करके वो किसान के कर्जे माफी पे होगी और स्वामीनाथन समिति की शिफारस हम लागू करेंगे, या पद्धतीचं त्यांनी आश्वासन दिलं. शेतकऱ्यांना सांगितलं की तुमचं उत्पन्न दुगणं करून टाकू, तुम्हाला दीडपट शेतीच्या मालाला भाव देऊ, अशा पद्धतीचं खोटं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं, या देशाच्या अन्नदात्याला दिलं आणि त्याच्या आधारावर मतं घेतली. स्वामीनाथनजींना परवा भारतरत्न पुरस्कार दिला, पण त्यांच्या मुलींनी त्याच्यामध्ये एक भूमिका मांडली की या भारतरत्न पुरस्कारापेक्षा माझ्या वडिलांनी जी काही शेतकऱ्यांच्या हितासाठी, या देशाच्या अन्नदात्यासाठी जे काही संकल्पना मांडलेली होती ते पूर्ण करण्याचं आश्वासन मोदीजी आपण दिलेलं होतं, ते आपण पूर्ण केलं असतं तर ती खऱ्या अर्थानं माझ्या वडिलाला भारतरत्नापेक्षा मोठा पुरस्कार झाला असता. पण भाजपनी केंद्राच्या वेबसाईटवरून स्वामीनाथन समितीच्या शिफारसीलाच काढून टाकलं. म्हणजे जी काही यांचा खोटारडापणा शेतकऱ्यांच्याबद्दल आहे तो त्याच्यातून स्पष्ट झालेला आहे. आज दिल्लीमध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात जायला निघाले तर त्यांच्यासाठी खिळे गाडले जातात आहेत, त्यांच्यावर लाठीमार केला जातोय, त्यांना छर्ऱ्यांनी फायरिंग केली जाते, त्यांच्यावर प्लॅस्टिकच्या गोळ्या मारल्या जात आहे, अश्रुधुराचे कांडे सोडले जातात आहेत आणि या पद्धतीच्या अन्नदात्यावर अत्याचार करण्याचं पाप जे नरेंद्र मोदीचं भाजपचं सरकार जे करते आहे त्याचा निषेध ठराव या 2 दिवसीय काँग्रेसच्या शिबिरामध्ये आम्ही पारित केलेला आहे आणि शेतकऱ्यांना आम्ही आश्वस्त केलेलं आहे. आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी आणि आमचे नेते राहुलजी स्वतः शेतकऱ्यांच्या बिहारमधल्या औरंगाबादच्या शेतकऱ्यांच्या मेळाव्यात गेलेत आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आमचं
Embark on a journey full of